आंदोलनासाठी बच्चू कडू यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊया. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी ही बच्चू कडू यांच्या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. शेतमालाला हमीभावावर वीस टक्के अनुदान द्यावं. कांद्याचे दर किमान चाळीस रुपये होईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय करू नये. कांद्याचे दर किमान पंचवीस रुपये राहावे यासाठी धोरण बनवावं. ऊसाला प्रतिटन चार हजार तीनशे रुपये दर द्यावा. ऊस उत्पादकांना पंधरा दिवसात पैसे न दिल्यास व्याजासह वसूल करण्याचे अधिकार स्थानिक यंत्रणेला द्यावे. गाईच्या दुधासाठी प्रति लिटर पन्नास रुपये दर मिळावा. म्हशीच्या दुधाला प्रति लिटर साठ रुपये दर मिळावा. शेणखताला, सेंद्रिय खताला अनुदान देण्यात यावं. मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून प्रश्न मार्गी लावावे. मनरेगामधील मजुरी तीनशे बारा वरून पाचशे रुपये करण्यात यावी. या सगळ्या मागण्या बच्चू कडूंच्या आहेत आणि त्याचसाठी त्या आंदोलनाला बसलेत. मात्र या आंदोलनाभोवती आता राजकीय प्रतिक्रिया सुद्धा यायला लागलेल्या आहेत, बघूया.
बच्चू कडूंचं आंदोलन कितपत गांभीर्यानं घ्यायचं हे लोकांनी देखील ठरविलं पाहिजे. कारण आपण जर इतिहास बघितला तर जेव्हा जेव्हा बच्चू कडू हे सत्तेत नव्हते तेव्हा काहीतरी प्राप्त करण्याकरिता त्यांनी आंदोलन केलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
मी त्यांना विनंती केली की आपण मुंबईमध्ये एक बैठक लावू, हाय लेवल बैठक लावू. मी तुमची स्वतः बैठक लावून देतो. आमच्या कलेक्टरला मी तिकडे पाठवलं आणि त्यांना मी स्वतः पाठवलं एस पी आणि कलेक्टरला की माझं बोलणं करून द्या. माझी विनंती बच्चू कडूंना ही आहे की मंत्रालयामध्ये एक उच्चस्तरीय बैठक तातडीनं माननीय मुख्यमंत्र्यांना मी घ्यायला लावतो, त्यामध्ये मी स्वतः हजर राहतो आणि हा प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू, जो प्रश्न त्यांनी मांडला आहे. पण अशा पद्धतीचा संभ्रम समाजामध्ये निर्माण करणे हे काही योग्य नाही.
मी म्हणतो एक दोन दिवस काय सरकार करतंय बघा, नाही तर उपोषण गांधींच्या मार्गाने मांडलं, दोन तीन दिवसानं भगतसिंगाच्या मार्गाने मुंबईत चाल करायला चला, आम्ही सगळे तुमच्या बरोबर यायला तयार आहे. असं केल्याशिवाय पर्याय नाही. जिथं गांधींची भाषा समजत नसेल तिथं भगतसिंगाची भाषा वापरावी लागेल. नाक दाबल्याशिवाय या औलादी तोंड उघडणार नाही, लक्षात ठेवा.
आज जर आपले बच्चू भाऊ आपल्यासाठी जर जीव द्यायला तयार असतील तर समाजानं, सगळ्या शेतकरी बांधवांना ताकदीनं रस्त्यावरती आलं पाहिजे, ताकदीनं ते पण सगळं जिकडं तिकडं जाम करून टाकलं पाहिजे. आणि भाऊ तुमची मागणी मान्य नाही केली ना, बघा आम्ही तरी काय करतो, आम्ही सोबत आहेत तुमच्या, या यांना सळो ते पळच करतो आम्ही, आणि तेवढी तेवढी शक्ती आहे आमच्या.